नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, सकाळी उठल्या उठल्या या दोन वस्तूंचे तोंड देखील कधीच बघू नका, कारण वर्षभर आपल्या मनासारखे काहीच होत नाही. सतत आपल्याला त्यांचे वाईट परिणाम भोगावे लागतात. म्हणून कुठल्या ना कुठल्या तर काळजीत, चिंतेत राहिले लागते. म्हणून आपल्याला काळजी घ्यायची आहे की चुकूनही या दोन वस्तू बघायच्या नाहीत. मित्रांनो, आजच नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. तर या नवीन वर्षामध्ये आपल्यापैकी प्रत्येक Marathi बांधवाची नवीन वर्षाची सुरुवात चैत्र महिन्यात गुढीपाडव्याला होते. ज्या दिवशी आपण आपल्या घरावर गुढी लावतो किंवा घरासमोर गुढी उभारतो, तिची पूजा करतो, तरी पण इंग्रजी नवीन वर्ष सुरू झालं की आपण पहिल्या दिवशी आपल्या घरी नवीन दिनदर्शिका लावतो आणि त्या तारखांनुसार आपलं प्रत्येक काम जे आहे ते चालू होतं. त्यामुळे कुठे ना कुठे इंग्रजी दिनदर्शिका केली इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात तेवढीच महत्त्व आहे. भले तुम्ही तुमचं नवीन वर्ष गुढीपाडव्याच्या दिवशी मानलं किंवा एक जानेवारीला मानलं, तरी पण जेव्हा हे नवीन वर्ष सुरू होतं तेव्हा आपण चुकूनही या दोन वस्तू पाहायच्या नाहीत आणि आपल्या घरातून चुकूनसुद्धा कोणत्या वस्तू कोणाला देऊ नये याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही थोडासुद्धा स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि तुम्ही जर ज्ञानवर्धक Motivational चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छित आहे. नवीन वर्षाची सुरुवात झाल्यावर आपण आपल्या घरातून चुकूनसुद्धा कोणत्या दोन वस्तू कोणालाही देऊ नये याबद्दलची माहिती मी आज सांगते. ती जाणून घ्यायला तुम्ही सुद्धा अतिशय उत्सुक आहात. एकदा की एक जानेवारी ही तारीख आली की आपल्या आपण बऱ्याचशा गोष्टींचं प्लॅनिंग केलेलं असतं. म्हणजेच बऱ्याच जणांचं जानेवारीच्या आधीपासूनच ठरलेलं असतं की एकदा की नवीन वर्ष सुरू झालं की मी माझ्यामध्ये हे बदल करणार आहेत. आता की किती जण हे अंमलात आणत असतील हे त्याची त्यांनाच माहीत असेल, पण प्लॅनिंग मात्र भरपूर गोष्टींचं होतं. जसं की मागच्या वर्षात माझ्याकडून काय चुका झाल्या, त्यामुळे मला त्याचा काय तोटा झाला. आता हे जे काही नवीन वर्ष सुरू होणार आहे त्यामध्ये मी माझ्यात भरपूर बदल करणार आहेत किंवा ज्या चुका घडल्या त्यातून नवीन काहीतरी अनुभव किंवा नवीन काहीतरी शिकून आता त्याचा वापर या पुढच्या वर्षात करणार आहे. किंवा महिलासुद्धा नवीन वर्ष सुरू होते मग आपल्या घरामधील साफसफाई वगैरे अशा बऱ्याच गोष्टी करायला घेतात, जेणेकरून वर्षाची सुरुवात एकदा चांगली झाली की संपूर्ण वर्ष चांगलं जातं असं म्हणतात. तर ते काही चुकीचे नाही. तर या दिवशी आपण काय करतो म्हणजे अगोदर काही साफसफाईची वगैरे कामं झालेली असतील तर बऱ्याचशा गोष्टी आपण टाकून देतो की नवीन वर्ष सुरू होते.
आपण आपल्या घरामध्ये हे ठेवायला नको, जेणेकरून आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी वाढेल. तर नवीन दिनदर्शिका आपल्याला लावायची असते तर आपण काय करतो, सर्वप्रथम जुनी दिनदर्शिका काढून घेतो आणि ती लगेच कुणी आपल्याकडे रद्दीवाला किंवा भंगारवाला आला की त्याच्याकडे ती देऊन टाकतो. पण हे जे काही जुनं कॅलेंडर असेल, जुन्या दिनदर्शिका असतील, त्या आपल्याला कधीही कोणालाही द्यायच्या नसतात. आपल्या संपूर्ण वर्षाच्या ज्या काही आठवणी असतात, भले कडू असतील, गोड असतील किंवा मिक्स स्वरूपाच्या असतील, तरी पण आपलं जे काही वर्ष गेलेलं आहे तर त्या वर्षामध्ये आपल्यासोबत जे काही घडलेलं आहे तर आपण या गोष्टींचा विचार करायचा की चांगल्या चांगल्या गोष्टींचा आपल्यासोबत जास्त घडलेला आहे. आपण म्हणतो ना, चांगलं तेवढं घेऊ, वाईट आहे ते मूठ बांधून ठेवू. जे काही आपलं भाग्य असतं तर ते आपण एक प्रकारे दुसऱ्याला देऊन टाकत असतो. त्यामुळे जुनी दिनदर्शिका ही कधीच कुणालाही द्यायची नाही. आणि तुम्ही जर ती घरामध्ये ठेवणार असाल तर जी मुलं शाळेत जातात त्यांना जर पुस्तकांना, वह्यांना कवर बसवण्यासाठी त्याचा वापर होत असेल तर तसेही तुम्ही करू शकता. किंवा बऱ्याच दिनदर्शिकांना देवी देवतांचा सुंदर सुंदर प्रतिमा असतात तर त्या प्रतिमा तुम्ही कात्रीने कापून घेऊ शकता आणि फोटो कोलेज करून बनवू शकता. मूर्ती असेल असं नाही तर या फोटोंचा वापर आपल्याला अगदी चांगल्या पद्धतीने करता येऊ शकतो. किंवा किचनमध्ये वगैरे सुद्धा बऱ्याच महिला ज्या आहेत, जर रॅक मांडणीमध्ये असेल तर डबे वगैरे ठेवण्यासाठी किंवा डब्यांना झाकण म्हणून, म्हणजे झाकणावर धूळ बसू नये म्हणून सुद्धा या कॅलेंडरचा, पेपरचा वापर करतात, तर तोही तुम्ही करू शकता. पण कॅलेंडर जाळण्याची किंवा मग रद्दीवाला, भंगारवाला यांना देण्याची चूक अजिबात करू नका. ते कॅलेंडर तुम्हाला कशाला वापरायचं नसेल तर एक जुन्या आठवणी किंवा मग कधी तुम्हाला काही या तिथीला मागच्या वर्षी काय होतं, दोन वर्षापूर्वी काय होतं हे बघण्यासाठी बऱ्याच जणांना इंटरनेटवर सुद्धा अजून शोधता येत नाही, तर त्यांच्यासाठी सुद्धा त्या कॅलेंडरचा वापर होऊ शकतो. पहिली गोष्ट तर ही आहे, तुम्हाला तुमचं जुनं कॅलेंडर कुणालाही द्यायचं नाहीये. आता यानंतर दुसरी वस्तू ते आपण बघूया की आपल्याला नवीन वर्षाच्या सुरुवातीला कुणाला म्हणजे कुणालाही द्यायची नाहीये, तर ती वस्तू म्हणजे नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपल्याला कुणालाही कर्ज द्यायचं नाहीये किंवा कोणाकडून ते घ्यायचं सुद्धा नाही. आपण जर या दिवशी कोणाकडून पैसे घेतले, उदाहरण किंवा कर्ज म्हणून म्हणा, तर आपल्याकडून ते कर्ज फिटता फिटणार नाही, उलट त्यामध्ये अडचणी होत जातील. तरीही एक काळजी नक्की घ्या. त्याचबरोबर या दिवशी कुणाला उसने पैसे देऊ नका, कोणाला कर्ज म्हणून सुद्धा पैसे देऊ नका. म्हणजे कर्ज घेणे देणे हा प्रकार तुम्हाला या दिवशी टाळायचा आहे.
असं जर तुम्ही केलं तर माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये टिकणार नाही. माता लक्ष्मीला चंचला म्हटलं जातं, तर ती आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपात राहावी यासाठी जेव्हा नवीन वर्ष सुरू होते तेव्हा बरेचसे जण भरपूर प्रकारच्या विधी करतात किंवा माता लक्ष्मीची विधिवत पूजा या दिवशी करत असतात. पण काही हरकत नाही, या दिवशी तुम्हाला जमलं तर तुम्ही माता लक्ष्मीची पूजा केली तरीसुद्धा चालणार आहे. माता लक्ष्मी जी आहे ती आपण धनधान्य किंवा पैसा या स्वरूपात सुद्धा बघत असतो, तर ती आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी टिकून राहावी, त्यामुळे कर्ज देणं घेणं हा प्रकार तुम्हाला या दिवशी टाळायचा आहे. यानंतरची तिसरी गोष्ट म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात. नवीन वर्षाची सुरुवात आपण कोणाला कोणाला काहीतरी गिफ्ट किंवा भेटवस्तू देत असतो. भले एखादी पत्नी आपल्या पतीला काहीतरी वस्तू देत असेल किंवा पती आपल्या पत्नीला देत असेल किंवा एक मैत्रीण दुसऱ्या मैत्रिणीला, एक मित्र दुसऱ्या मित्राला किंवा जे कोणी नोकरदार आहेत तर ते आपल्या बॉसला म्हणजे आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्याला या भेटवस्तू देत असतात की माझ्या या भेटवस्तूचा तुम्ही स्वीकार करा आणि तुम्हाला हे नवीन वर्ष जे आहे ते सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचे जावो. तर भेटवस्तू देणाऱ्याची यात कुठेही चूक नसते किंवा त्यांचा उद्देश कोणताही वाईट नसतो. पण या भेटवस्तू जेव्हा आपण खरेदी करतो तर आपण विचार करून घ्याव्यात, जेणेकरून वास्तुशास्त्रानुसार आपल्याला सुद्धा त्याचा फायदा होईल आणि आपला आपण ज्याला देतोय तर त्याला सुद्धा याचा फायदा होईल. तर आपण कोणालाही भेटवस्तू देताना त्यातल्या त्यात नवीन वर्षाची सुरुवात जेव्हा होते तेव्हा आपण कोणत्याही देवी देवतांचे फोटो कोणालाही भेटवस्तू म्हणून द्यायचे नाहीयेत. त्याचबरोबर कोणालाही घड्याळ भेटवस्तू म्हणून देऊ नका. त्या माणसाची तसेच जो माणूस किंवा जी व्यक्ती हे घड्याळ भेट म्हणून देते तर अशा दोघांची वेळ खराब होते. वास्तुशास्त्राचा हा नियम आहे. घड्याळ, आरसा किंवा काचेची जी काही वस्तू असेल की जी वास्तुशास्त्राच्या दृष्टीने चुकीची आहे. भेटवस्तू म्हणून देणं तर अशी वस्तू कुणालाही तुम्हाला द्यायची नाहीये. बाकी तुम्ही बऱ्याच अशा गोष्टी आहेत की त्या भेटवस्तू म्हणून देऊ शकता. तुम्ही एखादं कोणाला वॉलेट म्हणजे पॉकेट दिलं तरीसुद्धा चालतं, पण घड्याळ असेल, त्याचबरोबर देवी देवतांचे फोटो असतील किंवा मग काही प्राण्यांच्या प्रतिमा असलेले फोटो असतील तर ते सुद्धा आपल्याला द्यायचे नाहीयेत. प्राण्यांच्या प्रतिमा असलेले फोटो जसे की गायीची मूर्ती किंवा गायीचा फोटो, वाघावर बसलेली दुर्गा देवी किंवा मग दत्तगुरूंचा फोटो, त्यामध्ये गायी असतात किंवा कुत्रे असतात. अजून सांगायचं झालं तर श्रीकृष्ण त्यांच्याबरोबर सुद्धा गायी असतात. वेगवेगळ्या प्रकारची गुरं आपल्याला त्यामध्ये दिसतात. तर हे जे फोटो असतात थोडक्यात काय देवी देवतांचे किंवा प्राण्यांचे फोटो आपल्याला कोणालाही द्यायचे नाहीयेत. बरेच जण काय करतात, नवीन वर्षाच्या सुरुवातीला आणि जुने वर्ष सरत असताना फिरायला जातात आणि तिकडून येताना बऱ्याच प्रकारचे फोटो किंवा मूर्ती वगैरे किंवा काही आपल्याला आवडलं तर ते घेऊन येतात. तर काही जणांना हे हिंस्र प्राणी असतात तर ते आणायची सवय असतात. हे चित्र प्राणी म्हणजेच त्यांचे काही पुतळे असतील, मूर्ती असतील, फोटो असतील तर ते आणण्याची सवय असते आणि आपल्या घरामध्ये ते शोपीस म्हणून लावायची सुद्धा आवड असते. त्या वस्तूसुद्धा आपण आपल्या घरामध्ये कधीही आणून लावायच्या नसतात. यामुळे निगेटिव्हिटी वाढते, आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा तयार होते. आपण जसं म्हणतो ना की आपल्या घरामध्ये जसं वातावरण आहे, ज्या वस्तू आहेत, ज्या वस्तू आपण बघितल्यावर आपलं मन उदास होऊ शकतं, तर अशा वस्तू आपल्या घरामध्ये आणायच्याच कशाला. ज्या वस्तूंकडे बघून आपलं मन शांत होतं, उठल्यावर किंवा डोळे उघडल्यावर आपण ज्या वस्तूंकडे पाहिले बघितले जाते आणि आपण शांत वाटतं, तर अशाच पद्धतीच्या वस्तू किंवा अशाच पद्धतीचे वातावरण आपण आपल्या घरामध्ये करायला हवं. ज्या महिला असतील किंवा पुरुष असतील त्यांनी एकमेकांना कधीही द्यायचे नाहीत. बऱ्याच वेळा महिला किंवा पुरुष आपल्या जिवलग व्यक्तींना रुमाल किंवा नॅपकिन भेटवस्तू म्हणून देताना दिसतात किंवा पेन भेटवस्तू म्हणून देतात. पण या दोन वस्तू कधीही कोणालाच भेटवस्तू म्हणून द्यायच्या नाहीयेत, तर यामुळे तुमचं भाग्य जे आहे ते खराब होऊ शकतं. वास्तुशास्त्र म्हणा किंवा ज्योतिषशास्त्रामध्ये हे नियम अतिशय व्यवस्थितपणे समजावून सांगितलेले आहेत की या वस्तू आपण जर एकमेकांना भेटवस्तू म्हणून दिल्या तर काय होतं. तुम्हाला जर याबद्दल अजून जाणून घ्यायचं असेल तर मित्रांनो हा व्हिडिओच्या कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. मित्रांनो, तसेही बऱ्याच जणांना वास्तुशास्त्रावर व्हिडिओ बघायला आवडतात, तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही याबद्दल सुद्धा कमेंट करू शकता. महिलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर महिलांनी या दिवशी आपली दिवसाची सुरुवात आहे म्हणजे एक जानेवारी किंवा नवीन दिनदर्शिका लावली म्हणूनच नाही, तर वर्षभरामध्ये कधीच आपली जी काही दिवसाची सुरुवात आहे ती टोकदार किंवा धारदार वस्तू बघून तुमच्या दिवसांची सुरुवात करू नका. जसं की आपण आपल्या घरामध्ये आपण जो तवा वापरतो त्याच्यावर पोळी भाकरी किंवा मग काही भाजी वगैरे उरली तर ते गरम करण्याचं काम करतो किंवा मग पराठे वगैरे बनवण्यासाठी सुद्धा आपण तवा वापरतो. तर तुमचा डोसे बनवण्याचा तवा असो किंवा पोळी भाकरीचा तवा, पण तवा आपण बघून आपल्या दिवसाची सुरुवात करायचीच नाहीये. स्वयंपाकघरात तुम्ही गेलात की तुम्हाला सर्वप्रथम तवा दिसला नाही पाहिजे किंवा आपल्या स्वयंपाकघरामध्ये बऱ्याच वेळा चाकू हे असतात किंवा काही टोकदार वस्तू अशा असतात की ते आपल्याला सर्वप्रथम दिसतात. तर या वस्तूंची जागा अशा ठिकाणी करायची की स्वयंपाकघरात गेल्यावर पहिल्यांदा आपल्याला अशा वस्तू दिसता कामा नये, नाहीतर आपला प्रत्येक दिवस खराब होतो. आणि बऱ्याच जणींना याचा अनुभवसुद्धा आलेला आहे. उठल्या उठल्या तवा कधीच बघू नये. हवं तर तुमची जी काही गॅस शेगडी आहे तर तिच्या खाली तुम्ही ठेवून देऊ शकता. तुमचं पोळी भाकरी बनवण्याचं काम झालं आणि तवा थंड झाला तर धुवून वगैरे तुम्ही तो गॅस शेगडीखाली ठेवा.
आणि तुमच्या ज्या काही टोकदार वस्तू असतात, चाकू, सुरी जे काही, तर ते सुद्धा तुम्ही अशा ठिकाणी ठेवा जसे की त्या उठल्या उठल्या तुम्हाला दिसणार नाहीत. ज्यांच्या किचन ट्रॉलीज असतील तर त्यांना तर काही सुरुवातीला त्या दिसणार नाहीयेत. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आपण भेटूया अशाच आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये.